नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या अंतर्गत पुरवठा निरीक्षक या पदासाठीची जाहिरात प्रकाशित झाली. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग गट क सरळ सेवा भरती दोन हजार तेवीसच्या अंतर्गत मित्रांनो, ज्या परीक्षेसाठी तुम्ही आतुरतेने वाट पाहत होतात ती अखेर कालच्या तारखेमध्ये ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करण्यासाठी सुरुवात झाली. मित्रांनो, या परीक्षेसंदर्भात म्हणजे अन्न व नागरी पुरवठाच्या अंतर्गत पुरवठा निरीक्षक या पदाविषयी आपण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी येतील. मित्रांनो, तत्पूर्वी जर तुम्ही जिल्हा परिषदच्या अंतर्गत आरोग्य सेवक पुरुष या पदासाठी जर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केला असेल तर नवीन अभ्यासक्रमानुसार आपण टेस्ट सिरीज, नोट्स, त्यानंतर जे काही एम सी क्यू असतील ते टेक्निकल क्वेश्चनचे एम सी क्यू सुद्धा आपण क्रिएट केले. तर जर तुम्हाला एम सी क्यू हवे असतील, नोट्स हवे असतील, जर तुम्हाला टेस्ट सिरीज जर सोडायचे असेल तर DigitalJK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ॲप्लिकेशनचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. तर मित्रांनो, अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या अंतर्गत पुरवठा निरीक्षक या पदासाठी जी जाहिरात प्रकाशित झाली तर त्याविषयी आपण सविस्तरपणे डिटेल्समध्ये चर्चा करूया. मित्रांनो, अन्न व नागरी पुरवठा विभाग ग्राहक संरक्षण विभागाअंतर्गत क मधील खालील संवर्गातील तीनशे पंचेचाळीस पदासाठी भरती प्रक्रियेची ही प्रोसेस I B P S या कंपनीच्या मार्फत होणार आहे. म्हणजे ही जी पदभरती असेल म्हणजे पुरवठा निरीक्षक ही जी पदभरती आहे ती I B P S या कंपनीच्या मार्फत होणार आहे. म्हणजे तुम्हाला I B P S या कंपनीचा पॅटर्न माहीत असेल, जिल्हा परिषदची तुम्ही परीक्षा सुद्धा दिलेली असेल, कशा प्रकारचा पॅटर्न असेल, शिक्षक भरती सुद्धा तुम्ही परीक्षा दिली असेल, कशा पद्धतीने पॅटर्न असेल ते तुम्हाला अंदाज आला असेल. तरी पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया की पुरवठा निरीक्षक या पदासाठी कोणकोणता सिलेबस आहे आणि तुम्हाला कशा प्रकारे स्टडी करणं गरजेचं आहे. तर एकूण महाराष्ट्रामध्ये जागा किती आहे तर तीनशे पंचेचाळीस जागा आहेत. सरळ सेवेने ही पदभरती असेल. त्यानंतर मित्रांनो, जर तुम्हाला डिटेल्समध्ये जर जाहिरात पाहायचं असेल तर Mahafood dot G O V dot in या संकेतस्थळावर तुम्ही भेट देऊ शकता किंवा आपले टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करा आणि जाहिरात डाउनलोड करून तुम्ही सविस्तर जाहिरात पाहू शकता. तर मित्रांनो, आता कोणकोणत्या विभागाच्या अंतर्गत एकूण किती वॅकन्सी आहेत तर या ठिकाणी पहा मित्रांनो, पुरवठा निरीक्षक गट क यासाठी वेतन श्रेणी असेल एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे, जवळपास मित्रांनो तुम्हाला पंचेचाळीस हजार ते पन्नास हजारच्या दरम्यान तुमचं पहिलं पेमेंट असेल. एस टेनचा हा स्केल असेल. तर कोकण विभागाच्या अंतर्गत एकूण सत्तेचाळीस वॅकन्सी या ठिकाणी रिक्त आहेत, म्हणजे सत्तेचाळीस पदासाठी ही पदभरतीची जाहिरात असेल. त्यानंतर पुणे विभागाच्या अंतर्गत एकूण ब्याऐंशी पदासाठी ही जाहिरात असेल. नाशिक विभागाच्या अंतर्गत एकोणपन्नास, छत्रपती संभाजीनगर विभागाच्या अंतर्गत एकूण अठ्ठ्याऐंशी, त्यानंतर अमरावती विभागाच्या अंतर्गत पस्तीस, त्यानंतर नागपूर विभागाच्या अंतर्गत एकूण तेवीस. त्यानंतर मित्रांनो उच्चस्तर लिपिक गट क या पदासाठी पहा मित्रांनो एस एटचा स्केल असेल पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. तर मित्रांनो यामध्ये पहा मित्रांनो मुंबई विभागाच्या अंतर्गत हे तुमचं लिपिक म्हणजे उच्चस्तरीय लिपिक या पदासाठी ही पोस्ट असेल मुंबई विभागाच्या अंतर्गत. यामध्ये एकूण एकवीस जागा आहेत. अशा प्रकारे या विभागाच्या अंतर्गत दोन पदासाठीची जाहिरात कालपासून ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन सुरुवात झाली. तर I B P S या कंपनीच्या मार्फत ही परीक्षा घेतली जाणार आहे. तर I B P S dot I B P S dot in म्हणजे या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ॲप्लिकेशन ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करू शकता. डायरेक्ट जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचं असेल तर त्या संदर्भाची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून direct application form fill up करू शकता. आता मित्रांनो या पदासाठी कोणकोणते विद्यार्थी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात, तर पहिली अट आहे मित्रांनो की जर तुमच्याकडे मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी असेल, म्हणजे जर तुमच्याकडे ग्रॅज्युएशन तुमचं कंप्लीट असेल, म्हणजे तुमचं कोणतंही ग्रॅज्युएशन असो, बी कॉम असेल, बी एस सी असेल किंवा बी ए असेल, वाय सी एमधून तुम्ही बी ए केला असेल किंवा युग्नोमधून जर तुम्ही बी ए केला असेल तरी तुम्ही या पदासाठी पात्र असणार आहेत. परंतु पुरवठा निरीक्षक पदासाठी अन्न तंत्रज्ञान किंवा अन्न विज्ञान विषयामध्ये जर पदवी धारण करणाऱ्या उमेदवारांना परीक्षेमध्ये जर समान गुण प्राप्त झाले असतील तर त्या विद्यार्थ्यांना प्राधान्य दिले जाईल. फॉर एक्झाम्पलमध्ये जर मला एकशे साठ गुण आहेत आणि दुसऱ्या एक्स कॅन्डिडेटला एकशे साठ गुण आहेत आणि तो एक्स कॅन्डिडेट हा त्यांच्याकडे अन्न तंत्रज्ञान व अन्न विज्ञान या विषयाची जर पदवी त्यांच्याकडे असेल तर त्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन केलं जाईल, अशा प्रकारचं त्यांनी महत्त्वपूर्ण सूचना दिली. त्यानंतर मित्रांनो मराठी भाषेचं ज्ञान तुम्हाला असणं गरजेचं आहे, म्हणजे तुमचं दहावीची आहे किंवा बारावी असेल तर मराठी भाषेचा विषय घेऊन तुम्ही या ठिकाणी पात्र पास असणं गरजेचं आहे. जर नसेल तर तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान असल्याचं सर्टिफिकेट त्यावेळेस तुम्हाला जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल त्यावेळेस तुमच्याकडे सादर करणं गरजेचं आहे. अशा प्रकारच्या ज्या काही महत्त्वपूर्ण दोन ते तीन तुमच्याकडे जर एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. आणि जी शैक्षणिक पात्रता असेल तर शैक्षणिक पात्रता ज्या दिवशी शेवटची तारीख असेल, म्हणजे ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करण्याची जी शेवटची तारीख असेल त्या शेवटच्या तारखेला तुमच्याकडे ती शैक्षणिक पात्रता कंप्लीट असणं गरजेचं आहे. जर तुमचं ग्रॅज्युएशन तुम्ही अपियरमध्ये असाल तर तुम्हाला अपियरमध्ये हा फॉर्म फिलअप करता येणार नाही. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण शैक्षणिक पात्रता जर तुमच्याकडे ही शैक्षणिक पात्रता असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. त्यानंतर मित्रांनो आता परीक्षेचं स्वरूप काय असेल, I B P S या कंपनीच्या मार्फत ही परीक्षा होणार आहे. तर मित्रांनो परीक्षेमध्ये तुम्हाला एकूण चार सब्जेक्ट असतील. पहिला सब्जेक्ट असेल मराठी, दुसरा असेल इंग्रजी, त्यानंतर तिसरा असेल सामान्य, त्यानंतर चौथा असेल बौद्धिक चाचणी आणि अंकगणित. मराठी आणि इंग्रजी या विषयाचे जे क्वेश्चन असतील ते तुमचे बारावीच्या दर्जाचे क्वेश्चन असतील. त्यानंतर जी के आणि बुद्धिमत्तेचे जे प्रश्न असतील ते तुमचे पदवीच्या दर्जाचे असतील. परीक्षेचं जे माध्यम असेल तुमचं मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेमध्ये तुमचे प्रश्न असतील. प्रत्येक विषयाला पंचवीस पंचवीस अशा प्रकारचे तुमच्या ठिकाणी प्रश्न असतील आणि प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला दोन गुण असतील. त्यामुळे तुम्हाला एकूण दोनशे गुणाची आणि शंभर प्रश्नाची दोन तासाची एम सी क्यू म्हणजे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी तुमची ऑनलाईन पद्धतीनं T C I B P S या कंपनीच्या मार्फत तुमची परीक्षा होणार आहे. मित्रांनो, मराठीमध्ये कोणकोणते टॉपिक करायचे आहेत, इंग्रजीमध्ये कोणकोणते टॉपिक करणं गरजेचं आहे, समाज्ञानचे कोणकोणते टॉपिक करणं गरजेचं आहे, बौद्धिक चाचणीचे कोणते टॉपिक करणं गरजेचं आहे, यावरचा एक आपण सविस्तर व्हिडिओ लवकरच अपलोड करूया. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अधिक माहितीसाठी आपले टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा किंवा आपले जे पी DigitalJK हे प्ले स्टोअरला ॲप्लिकेशन आहे ते ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही चांगल्या प्रकारे टेस्ट सिरीज असतील, नोट्स असतील त्या ठिकाणी तुम्ही बाय करू शकता. आता त्यानंतर मित्रांनो जे काही महत्त्वपूर्ण सूचना दिलेत या सर्व सूचना तुम्हाला या ठिकाणी रीड करणं गरजेचं आहे. या सर्व सूचना तुम्ही जाहिरातीमध्ये पाहू शकता. आता यामध्ये मित्रांनो तुम्हाला जी काही परीक्षा असेल त्या परीक्षेमध्ये जर तुम्हाला जर पात्रता यादीमध्ये किंवा गुणवत्ता यादीमध्ये जर तुमचा जर अंतर्भाव व्हावा असं म्हणजे तुम्हाला जर समाविष्ट व्हायचं असेल तर तुम्हाला परीक्षेमध्ये किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणं गरजेचं असेल. जर तुम्हाला पंचेचाळीस टक्के जर गुण प्राप्त होत नसतील तर तुमचं गुणवत्ता यादीमध्ये सुद्धा नाव असणार नाही. म्हणजे दोन तासाचा तुम्हाला कालावधी असेल, शंभर प्रश्न असतील, दोनशे गुणाची तुमची परीक्षा असेल, काठीण्य पातळी कशी असेल, त्यानंतर प्रत्येक सब्जेक्टचं जे काही अनालिसिस असेल ते अनालिसिस आपण नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून करूया. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर मित्रांनो या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करण्याची जी शेवटची तारीख असेल तर एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस म्हणजे कालच्या तारखेपासून हे ॲप्लिकेशन फॉर्म सुरुवात झाले. तर निवड प्रक्रिया जसं तुमचं मेरिट असेल म्हणजे ज्या विद्यार्थ्याला हायेस्ट गुण असतील प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार तर त्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन केलं जाणार आहे. अशा प्रकारचे एक शॉर्टमध्ये आपण या ठिकाणी माहिती दिली आहे. मित्रांनो सविस्तर जाहिरात म्हणजे कोणत्या कास्ट कॅटेगरीला एकूण किती जागा आहेत, त्यानंतर कोणत्या विभागाच्या अंतर्गत कोणत्या कास्ट कॅटेगरीला एकूण किती जागा आहेत या संदर्भासाठी तुम्हाला सविस्तर जाहिरात पाहणं गरजेचं आहे. सविस्तर जाहिरात आपल्या टेलिग्राम चॅनल आपण अपलोड केली, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला तुम्ही संपर्क करा. मित्रांनो thank you. Jai Hind, Jai Maharashtra.